श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल घंटा आयकॉन पण प्रेस करून घ्या, कारण की स्वामींनी आपल्यासाठी जे संदेश दिले आहेत ते आपल्यापर्यंत नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील. भक्ती म्हणजे काय? किती साधी, सोपी, सरळ व्याख्या आहे पहा. भक्ती जेव्हा अन्नात शिरते तेव्हा तिला प्रसाद म्हणतात आणि भक्ती जेव्हा भुकेत शिरते तेव्हा तिला उपवास म्हणतात. भक्ती जेव्हा पाण्यात शिरते तेव्हा तिला तीर्थ संबोधतात. फक्त एकचित्ताने भक्ती केल्यास माणूस ईश्वराच्या सान्निध्यात जाऊन सुखी होतो, हे सत्य आहे. ज्यांच्या अंतःकरणात निस्सीम श्रद्धा असते त्यांचं रक्षण स्वतः परमेश्वर करतो. या जगात प्रत्येकाचं जीवन हे एक प्रवासच आहे, पण त्या प्रवासाचे मार्ग वेगळे असतात. संघर्ष सगळ्यांनाच असतो, पण प्रत्येकाचा अनुभव आणि धीर वेगळा असतो. संयम, समाधान आणि सहनशक्ती ज्यांच्याकडे आहे तोच खऱ्या अर्थाने जीवनाच्या कठीण वळणावर टिकून राहतो. आजकाल माणसाची नातीही नोकरीसारखी झाली आहेत. चांगली संधी दिसली की नातं मोडून पुढे जातात. कोणतंही नातं निभावताना समोरच्याच्या मनात आपली जागा आहे का हे ओळखणं फार आवश्यक असतं, कारण की विनाकारण भावूक होणं हे स्वतःच्या मनाला वेदना देण्यासारखं असतं. म्हणूनच स्वामींच्या चरणी श्रद्धा ठेवा, कारण जेव्हा जग तुम्हाला दुर्लक्षित करतं तेव्हा स्वामी समर्थच आशीर्वादरूप कवच तुमचं संरक्षण करतं. स्वामी म्हणतात, कधी कधी काही गोष्टी अडथळ्यामुळे बिघडतात, पण लक्षात ठेव, मी त्या गोष्टी पुन्हा मार्गी लावण्यासाठी तुझ्या आयुष्यात आशीर्वाद घेऊन येतो. जर तू चिंतेत असशील तर ती चिंता दूर करण्यासाठी माझा चमत्कार घडणार आहे. ज्या गोष्टीसाठी तू प्रार्थना करत आहेस त्या पूर्ण होणार आहेत. फक्त प्रार्थना करताना स्वतःसाठी चांगले माग आणि इतरांसाठीही शुभचिंतन ठेव. माझं एकच सांगणं आहे, तुझ्या मनात कोणाबद्दलही वाईट विचार येऊ देऊ नको, कारण तेच विचार नकारात्मक ऊर्जा बनून तुझ्या आयुष्याला डाग देतात. आणि म्हणूनच मी तुझ्या जीवनातून त्या नकारात्मकतेला दूर करण्यासाठी विशेष आशीर्वाद घेऊन आलो आहे. हा संदेश थांबवू नकोस, टाळू नकोस, कारण जर तू याला पूर्ण ऐकशील तर मी तुला गरिबी दूर करणारे, प्रगती करणारे, सुखाचे आशीर्वाद देणार आहे. होय, हे सत्य आहे. हे ऐकणंही केवळ योगायोग नव्हे. हा संदेश देवाने स्वतः तुला पाठवलेला आहे. त्याला दुर्लक्ष करू नकोस.
जर तू इथवर पोचला असशील तर कमेंटमध्ये नक्की लिहा, मी तुझ्यावर प्रेम करतो बाळा. तू ज्या गोष्टीसाठी मनापासून प्रार्थना करतो आहेस त्या पूर्ण व्हायला वेळ लागेल, पण त्या पूर्ण होणारच, हे लक्षात ठेव. जेव्हा देव स्वतः तुझ्या बाजूने उभा राहतो तेव्हा चमत्कार घडू लागतात. तुझ्या आयुष्यात नवे संकेत, नवे दरवाजे उघडायला लागतात आणि जे तुला मागे ठेवू पाहतात त्यांची नकारात्मक ऊर्जा कधीच तुझ्या यशाला अडवू शकत नाही. आता स्वतःला सांग, देव मला आशीर्वादित करत आहे, माझ्यावर कृपेचा वर्षाव होतो आहे, मी नक्की यशस्वी होणार आहे. तुझ्या प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यास सुरुवात होईल. फक्त श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा, शंका सोडून द्या, कारण शंका म्हणजेच अनिश्चिततेची लाट. देव म्हणतात, मी तुझ्या वेदना शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक सर्व दूर करणार आहे. मी तुला एक नवा अध्याय देणार आहे, जिथे तू वाट पाहणं थांबवून विजयाकडे जाशील. तू संपत्तीचा चुंबक बनत आहेस. तुझं आयुष्य भरभराटीकडे जात आहे. फक्त आता तू स्वतःला तयार ठेव. मी तुझ्यावर प्रेम करतो बाळा. मी तुझं ऐकतो आहे. मी तुझ्या सोबत आहे. तुझ्या प्रार्थना मी ऐकतो. तुझ्या डोळ्यासमोर अकल्पनीय गोष्टी घडतील. फक्त तू श्रद्धा ठेव. जर तू या शब्दावर विश्वास ठेवतोस तर कमेंटमध्ये लिहा, होय मी श्रद्धा ठेवतो. जय श्री स्वामी समर्थ. हा संदेश शेअर करा आपल्या प्रियजनापर्यंत, त्यांच्याही जीवनात कृपेचा वर्षाव होईल. स्वामी म्हणतात, जेव्हा अडथळे आणि परीक्षा येतात तेव्हा निराश होऊ नका, कारण त्या तुमच्या विश्वासाची कसोटी घेत असतात आणि त्या क्षणीच तुम्ही माझ्याशी अधिक जवळीक साधता. माझ्या बाळा, मी तुला खूप सामर्थ्यवान मन दिलंय. ते मन वापर, प्रयत्न थांबवू नकोस. लवकरच तुला फक्त पैसा, प्रेम आणि समृद्धीच नाही तर मनशांती आणि आश्चर्यचकित करणारे चमत्कार देखील मिळतील. होय, तू तयार आहेस. माझ्यावर विश्वास ठेव. मी तुझ्या पाठीशी उभा आहे. तुझ्या प्रत्येक अश्रूमागे एक मोठं कारण आहे आणि त्या प्रत्येक वेदनेचं उत्तर मी देणार आहे. जेव्हा जग तुला एकटं करतं तेव्हा मीच तुझ्या प्रत्येक क्षणाचा साक्षीदार होतो. गॉड is great असं लिहा जर तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवत असाल. हे लक्षात ठेवा, समस्या सांगून रडणं थांबवा, त्या सोडवण्यासाठी कृती करा. जगात अशी एकही अडचण नाही ज्यावर उपाय नाही. कधीही हार मानू नका, कारण मी तुमच्या सोबत आहे, अगदी शेवटच्या श्वासापर्यंत.
जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, या पवित्र संदेशाला शेअर करा, कारण तुमचा एक शेअर कोणाच्या तरी हरवलेल्या आशा पुन्हा जागू शकतो. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. देव म्हणतो, तू एकटा नाहीस, आपण हे सगळं एकत्र पार करू. तुझ्या हृदयातील प्रत्येक वेदना माझ्या हृदयाला भिडते. माझ्याकडे ये, मी आहे तुझ्यासाठी. बदल नेहमी सोपे नसतात, पण ते आवश्यक असतात. मी तुझं जीवन एका सुंदर वळणावर नेत आहे. जेव्हा तू कृतज्ञ राहतोस तेव्हा सगळं विश्व तुझ्यासाठी चमत्कार उलगडतं. बलवान रहा, धैर्य ठेव. मी तोच देव आहे ज्याने सहा दिवसात हे विश्व निर्माण केलं. तुझ्या अडचणी काहीच नाहीत माझ्यासमोर. आजचा दिवस तुला अशा पद्धतीने चकित करेल जसं तू स्वप्नातही कधी वाटलं नसेल. होय, माझा देवावर विश्वास आहे अशी कमेंट करा. जर तुम्हाला वाटत असेल की हे आशीर्वाद आता तुमच्या आयुष्यात येणार आहेत, देव म्हणतो, सध्या मी तुझ्या आयुष्यात जे काही करत आहे ते तुझ्या भविष्यासाठी परिपूर्ण तयारी आहे. तू तो मार्ग पाहू शकत नाहीस, पण मी पाहतोय. म्हणून काळजी नको, फक्त प्रार्थना करत राहा. जर तुमचा विश्वास असेल तर खाली लिहा, परमेश्वर शक्ती माझ्यासोबत आहे. देव सांगतो, बाळा, तू खूप सहन केलंस, आता मी तुला त्या वेदनामधून मुक्त करणार आहे. मी तुझ्यावर अपार प्रेम करतो. शांतपणे एवढंच म्हणा. मी माझ्या जीवनात विपुलता, स्पष्टता, आरोग्य, प्रेम आणि सकारात्मक ऊर्जा यांचं स्वागत करतो. माझ्या आयुष्यातील प्रत्येक गोष्टीसाठी मी कृतज्ञ आहे आणि मला खात्री आहे की आजचा दिवस खास असेल. कर्माचे बारा नियम जे तुमचं जीवन बदलू शकतात. एक म्हणजे काय? आपण जे पेरतो तेच उगवतं. दोन, निर्मितीचा नियम. जीवन घडत नाही, ते आपल्याला घडवावं लागतं. तीन, वाढीचा नियम. स्वतः बदलल्याशिवाय जग बदलत नाही. चार, जबाबदारीचा नियम. आपल्या आयुष्यात काय आहे त्यासाठी जबाबदार आपणच आहोत. पाच, कनेक्शनचा नियम. भूतकाळ, वर्तमान, भविष्य हे सर्व जोडलेले असतात. सहा, फोकसचा नियम. एकाच वेळी दोन गोष्टीचा विचार करता येत नाही. सात, देणे आणि आदराचा नियम. जेव्हा आपण प्रेमाने देतो तेव्हा आदरही मिळतो. आठ, वर्तमानाचा नियम. आपले वर्तन विचारांशी सुसंगत असले पाहिजे.
नऊ, वेळेचा नियम. गेलेली वेळ परत येत नाही. दहा, परिवर्तनाचा नियम. जे शिकत नाहीत त्यांचा इतिहास पुन्हा पुन्हा पुनरावृत्त होतो. अकरा, संयम व बक्षिसांचा नियम. चिकाटीचे फळ मौल्यवान असते. बारा, ऊर्जेचा नियम. बक्षीस हे तुमच्या प्रयत्नाचे प्रतिबिंब असते. स्वामी म्हणतात, मला माहीत आहे तुझ्या डोळ्यात अश्रू आहेत. कोणी पाहत नाही, पण मी पाहतो. तुझी प्रत्येक वेदना मी जाणतो. फक्त माझ्यावर विश्वास ठेव, मी तुला निराश करणार नाही. जेव्हा तुला वाटेल की सगळं संपलं आहे, तेव्हा मी तुझ्यासाठी नवीन दार उघडेन. रडू नकोस, अति विचार करू नकोस, कारण पुढील चोवीस तासात मी तुला एक शक्तिशाली आशीर्वाद देणार आहे. जर तुमचा विश्वास आहे तर खाली लिहा, स्वामी आई, मी तुझं बाळ आहे. प्रकाशात देवावर विश्वास ठेवणे सोपं असतं, पण अंधारातही त्यांच्यावर विश्वास ठेवणं हाच खरा विश्वास आहे. जर तुम्ही तयार असाल तर आत्ताच हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. कदाचित तुमच्यामुळे कुणाच्या मनात पुन्हा आशेचा दिवा लागेल. रोज आपण जगतो, पण खरं तर काय बरोबर आणि काय चूक हे ठरवणं अत्यंत गरजेचं आहे. उगाच का भीतोस, भय हे पळू दे, जवळी उभी आहे स्वामी शक्ती कळू दे. जन्म मृत्यू हा खेळ आहे त्या दैवी शक्तीचा. तू तर त्यांचं बाळ आहेस, मग कशाला घाबरतोस? हे शब्द ऐकणाऱ्या प्रत्येकाच्या शरीराला आज स्वामी स्पर्श करो. त्यांच्या जीवनात संधीचे नवीन दरवाजे उघडो. आर्थिक भविष्याच्या शक्यता आता जागृत होऊ देत. आता देव तुमच्याकडून या सहा गोष्टी मोठ्याने म्हणू इच्छितो. एक, मी सत्य आहे. मी संपत्ती आणि यश आकर्षित करतो. दोन, माझं शरीर तंदुरुस्त आहे. माझ्या ऊर्जेसाठी मी कृतज्ञ आहे. तीन, मी सकारात्मक ऊर्जा वाढवत आहे, शांततेत जगतो. चार, मी चांगल्या गोष्टीसाठी पात्र आहे आणि मी त्या उघड्या मनाने स्वीकारतो. पाच, मी सर्व नकारात्मकता सोडून देतो आणि मी आनंद आणि प्रेम स्वीकारतो. सहा, मी विश्वाचे आशीर्वाद घेण्यास तयार आहे. मला पूर्ण विश्वास आहे की विश्व मला सर्वोत्तम दिशेने घेऊन जाईल. जर तुम्हाला देवावर खरंच प्रेम असेल तर हा व्हिडिओ आत्ताच कमीत कमी पाच लोकांपर्यंत शेअर करा. स्वामी म्हणतात, देणं हीच खरी भक्ती आहे. तरुण हा शब्द केवळ वयाचा निर्देश नाही, तो एक ऊर्जा आहे. आणि ही ऊर्जा जर मातृभूमीवर आणि धर्मावर समर्पित झाली तर ती राष्ट्राची ताकद बनते.
जो भगवंतावर प्रेम करतो त्याला दुसऱ्यावर प्रेम करण्याची गरजच वाटत नाही, कारण त्याच्या आयुष्यात आधीच समाधान नांदत असतं. धर्म ही झाडं आहे, तर लीनता आणि विनय हे त्याच्या दोन शाखा आहेत. या शाखांवर जर श्रद्धेची फळं उमलली तर स्वतः देव देखील भक्ताला वाकून नमस्कार करतो. या स्वामी संदेशात पंधरा मिनिट टिकून राहा, तो संदेश तुमचं भाग्य उजळवेल. शब्द ऐकायला राहू द्या, कानाने ऐका आणि मनाने अनुभवा. तुमचं अंतरंग त्या दैवी प्रकाशानं उजळून निघेल. प्रत्येक परीक्षा आपल्याला घडवत असते, अनुभव देत असतो. अनुभव हेच खरं ज्ञान आहे. पुस्तक कितीही वाचा, पण अनुभवाने आलेले शहाणपण हजारो पानापेक्षा श्रेष्ठ असतं. जोपर्यंत अनुभव बुद्धीच्या कसोटीवर उतरला नाही तोवर निर्णय घ्या, पण शहाणपणानं. संधीची वाट पाहू नका, संधी स्वतः तयार करा. रस्ता चुकणं चूक नाही, पण चुकल्याचं कळूनही त्यावर चालत राहणं मात्र मोठी चूक आहे. तुमच्या आजूबाजूला जर एखाद्या जिव्हाळ्याच्या माणसाने तुम्हाला सतर्क केलं तर ऐका आणि मार्ग बदला, नाहीतर पुढे जाऊन फक्त पश्चाताप राहतो, जो जिवंतपणे मृत्यू समान असतो. तुमचं भोळेपण हे शरम वाटण्याचं कारण नाही, तेच देवाचं विशेष वरदान आहे. जे तुमच्या भोळेपणाचा गैरफायदा घेतात त्यांच्या हुशारीचाच त्यांना त्रास होतो. जे आपले भक्त फसवतात त्यांची गाठ आम्हा स्वामींशी असते, हे लक्षात ठेवा. तुमच्या डोक्यावर आमची आईसारखी हात आहे. कोण कितीही वाईट चिंतना करो, तुम्हाला त्रास होणार नाही, कारण तुमचं शुद्ध मन आणि आमच्यावरचा विश्वास हेच तुमचं कवच आहे. घाबरू नका. भीती दाखवणं हे जगाचं काम आहे, पण विश्वास ठेवणं हे तुमचं काम आहे. जेव्हा तुम्ही घाबरता तेव्हा अपयश जवळ येतं, पण जेव्हा तुम्ही प्रेमाने, श्रद्धेने आणि धैर्याने उभे राहता तेव्हा कोणतीही वादळं तुम्हाला गाठू शकत नाहीत. बाळा, जर खरंच माझ्यावर विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहा आणि शेअर करा. हा दैवी वचन कोणाच्या जीवनात प्रकाशाची वाट दाखवू शकतं, हे किमान पाच भक्तासोबत शेअर करा आणि पुण्य कमवा. जय जय रघुवीर समर्थ, स्वामी समर्थ महाराज की जय.